Krushik Appच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण कपाशीतील बोंडे सडणे याबद्दल माहिती घेणार आहोत. ही समस्या प्रामुख्याने संधीसाधू व कमी प्राणवायू अवस्थेत तग धरणारे रोगकारक जीवाणू आणि काही प्रमाणात अंतवनस्पतीय रोगकारक बुरशी यांच्या संसर्गामुळे होतो. अशी बोंडे बाहेरून निरोगी दिसतात, मात्र ती फोडली असता आतील रुई पिवळसर किंवा गुलाबी ते लाल तपकिरी रंगाची होऊन सडल्याचे दिसते. विकसित अवस्थेतील बिया सुद्धा सडल्याचे आढळते. उपाययोजनेसाठी बोंडांना चिकटून राहिलेल्या सुकलेल्या पाकळ्या शक्यतो हाताने काढून टाकाव्या. यामुळे त्यावरील रोगकारक घटकांची वाढ होणार नाही. पात्या, फुले आणि बोंडे विकसित होण्याच्या अवस्थेत विशेषतः रस शोषणाऱ्या किडी व ढेकणांच्या प्रादुर्भावावर लक्ष ठेवून वेळीच उपाययोजना कराव्या. पात्या, फुले आणि बोंडे विकसित होण्याच्या अवस्थेत सततचे ढगाळ वातावरण, अति आर्द्रता व रिमझिम पाऊस दीर्घकाळ राहिल्यास खबरदारीचा उपाय म्हणून आंतरिक बोंडे सडणे रोगाच्या व्यवस्थापनासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. बोंडांच्या पृष्ठभागावर होणारा बुरशीचा संसर्ग रोखण्यासाठी प्रोपिनोप 3 ग्रॅम किंवा प्रोपिकॅनाझॉल 1 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. आवश्यकतेनुसार 15 दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी करावी.
असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.